विठ्ठल आणि रखुमाई यांची कथा आपण बघणार आहोत. तर महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध आहे विठ्ठल आणि रखुमाई यांची कथा. विठोबा हे भगवान श्री विष्णू म्हणजेच श्रीकृष्णाचं रूप मानलं जातं आणि त्यांची पत्नी रुक्मिणी देवी ही ही सुद्धा रखुमाई या नावाने प्रसिद्ध आहे. चला तर आपण विठ्ठलाला कोणकोणत्या नावाने ओळखतात हे बघूया. त्यांना पांडुरंग, विठोबा, विठू माऊली किंवा सावळा विठू असं या नावाने खूप त्यांना अनेक खूप नावे आहेत, या नावाने त्यांना ओळखले जाते. विठ्ठलाच्या सर्वात प्रसिद्ध कथांमधील एक कथा म्हणजेच पुंडलिकाची कथा. असे म्हणतात की पुंडलिकाने आपल्या आई-वडिलांची सेवा करण्यासाठी देवाला पंढरपूरला येण्यास भाग पाडले. तो आपल्या आईवडिलांची खूप सेवा करत होता. तेव्हा त्याच्या घरी पाहुणे आले आणि तो सेवा कर करत असताना त्याचे आईवडील झोपी गेले. त्याचे त्याचवेळी भगवान विष्णू म्हणजेच विठ्ठल तेथे आले. पुंडलिकाने त्यांना थांबायला सांगितले आणि तो आपल्या आईवडिलांची सेवा करतच राहिला. पुंडलिकाने विठ्ठलाला विठेवर उभे राहून त्यांची वाट पाहण्यास सांगितले आणि तो सेवा करण्यात मग्न झाला. तर विठ्ठलाने विठ्ठलाने त्यांची अशा प्रकारे परीक्षा घेतली आणि तेव्हापासून विठ्ठल विठेवर उभा आहे आणि पंढरपूर हे विठ्ठलाचे तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. विठ्ठलाला माऊली का म्हणतात? माऊली हा शब्द मराठीत आईसाठी वापरला जातो, परंतु संतांनी आणि भक्तांनी भगवान पांडुरंगाला म्हणजेच विठ्ठलाला माऊली या नावाने ओळखले ओळखतात किंवा कोणी बोलतात. माऊली म्हणजेच प्रेम आणि ममता. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांसारख्या संतांनी पांडुरंगाला आपल्या आईच्या रूपात पाहिलं आहे, म्हणून विठ्ठलाला माऊली असं म्हणतात. आषाढी एकादशी म्हणजे काय? तर दरवर्षी आषाढ महिन्यात शुक्ल पक्षातील एकादशी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात लाखो वारकरी पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले जाते. असे मानले जाते की भगवान विष्णू या दिवशी क्षीरसागरात दुधाच्या महासागरात शेषनागावर झोपतात, म्हणूनच या दिवसाला देवशयनी एकादशी किंवा शयनी एकादशी असे म्हणतात. आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी मोठी यात्रा भरते, ज्याला वारी असं म्हणतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक या वारीत सहभागी होतात आणि विठ्ठलाचे दर्शन घेतात. या दिवशी काय करावे? तर या दिवशी आपण उपवास करतात, विठ्ठलाची पूजा करतात, पंढरपूरला पायी यात्रा, धार्मिक ग्रंथाचे वाचन, नंतर तुम्ही जप वगैरे करू शकता.
तर आपण विठ्ठलाचे महत्त्व बघू. विठ्ठल महाराष्ट्राचे कुलदैवत मानले जाते. विठ्ठलाला गोरगरिबांचा देव असं म्हणतात. नंतर वारकरी संप्रदायासाठी विठ्ठल हा भक्तीचा आणि श्रद्धेचा आधार आहे. विठ्ठलाच्या भक्तीत सर्वजण समान मानले जातात, त्यामुळे तो एकता आणि समतेचा प्रतीक मानला जातो. चार मोठ्या एकादशी कोणत्या आहेत तर ते सांगते मी तुम्हाला. तर चैत्र म्हणजेच मार्च ते एप्रिलमध्ये कामदा एकादशी येते. नंतर वैशाख एप्रिल ते मेमध्ये मोहिनी एकादशी येते आणि ज्येष्ठ म्हणजेच मे ते जूनमध्ये निर्जला एकादशी येते आणि आषाढ जून ते जुलैमध्ये शयनी एकादशी येते. या चार एकादशी सर्वात मोठ्या एकादशी आहेत. रुक्मिणीची कथा बघूया आपण. रुक्मिणी ही विदर्भाचा राजा भीष्मक यांची मुलगी आणि कृष्णाची पत्नी होती. ती दिसायला खूप सुंदर आणि धार्मिक होती. रुक्मिणी कृष्णाच्या प्रेमात पडली होती आणि तिने त्याला पत्राद्वारे कळवले की तिचा भाऊ रुक् रुक्मी तिच्या इच्छेविरुद्ध तिचा विवाह शिशुपालनासोबत करत आहे. रुक्मिणीने कृष्णाला तिला पळवून नेण्याची विनंती केली. कृष्णाने रुक्मिणीची विनंती मान्य केली आणि तिचा तिला तिच्या स्वयंवरातून पळवून नेले. रुक्मिणी ही कृष्णाच्या गुणांवर आणि व्यक्तिमत्वावर खूप प्रेम करत होती आणि तिचे त्याच्याशी लग्न करण्याचा निश्चय केला. आणि रुक्मिणीने तिच्या भावाच्या विरोधात जाऊन कृष्णाला मदत मागितली, हे तिच्या धाडसाचे आणि निष्ठेचे प्रतीक आहे. कृष्णाने रुक्मिणीला तिच्या स्वयंवरातून पळवून नेले आणि तिच्यावर होणाऱ्या अन्यायापासून तिचे संरक्षण केले. पंढरपुरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची जोडी भक्तांना खूप प्रिय आहे आणि ते कृष्णा आणि लक्ष्मीचे रूप मानले जाते. संत सावतामाळी म्हणतात, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझा हरी. स्वकर्मात व्हावे रत मोक्ष मिळो हातोहात, सावत्याने केला मळा विठ्ठल देखिया डोळा. याचा अर्थ आहे कांदा मुळा भाजी याचाच अर्थ माझा विठ्ठल आहे. तर ही माहिती सांगितलेली तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून मला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब व्हिडिओला नक्की करा.